जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 8वी. आपलं यश हे भगवंताच्या कृपेचं फळ समजावं. एक मोठे तुरुंगाधिकारी होते. आपल्या कर्तबगारीची मोठी बढाई ते लोकांसमोर मारीत. श्री महाराजांना एकदा ते भेटले. आपला व्यवसाय काय असं विचारता त्यांनी आपल्या अधिकाराचं मोठेपण आणि आपलं कर्तृत्व सांगितलं. श्री महाराज त्यांना म्हणाले, तुमच्या तुरुंगामध्ये बरेच कैदी असतात. वेगवेगळे गुन्हे केल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या मुदतीच्या शिक्षा झालेल्या असतात. एका कैद्यानं चोरी आणि घरफोडी केली होती, त्याबद्दल त्यास 3 वर्ष सक्त मजुरी झाली होती. पण शिक्षेच्या काळात त्यानं आपलं वर्तन चांगलं ठेवलं. सुटून आल्यावर तो लोकात बढाई मारू लागला की 3 वर्षांच्या तुरुंगातील काळात आपण कुणाकडून फट म्हणून घेतलं नाही. त्यानं मारलेली अशी बढाई कितपत शोभून दिसेल? ती निश्चितच हास्यास्पद ठरेल. हे जसं खरं तसं जन्मास येणं हा एक प्रकारचा कारागृहवासच आहे. त्याच्यात मी असा मोठा कर्तबगार आहे असं म्हणणं हे त्या कैद्यानं बढाई मारल्यासारखंच नाही का होणार? आलेलं सर्व वैभव रामाच्या कृपेनं आलेलं आहे अशी जाणीव ठेवून त्याबद्दल रामाचं उतराई होण्यातच मनुष्यदेहाचा खरा पुरुषार्थ आहे असं मला वाटतं. ही होती आठवण 8वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.